नमस्कार मित्रांनो, मी निखिल प्रधान तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी मित्र 91मध्ये. आज आपण आलो आहोत आंबले इंजिनिअरिंग वर्क्समध्ये परत एकदा भेट द्यायला. आज त्यांच्याकडे एक स्पेशल नवीन त्यांनी एक मशीन तयार केलं आहे. कॅप्शन बघून, टायटल बघून तुम्हाला कळालंच असेल की आज आपण कुठलं मशीन बघणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे नवीन येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिला पोहोचतील. नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासोबत युवा उद्योजक आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा आणि आपल्या कंपनीचं नाव सांगा.
मी यश राहुल आंबले. आमच्या कंपनीचं नाव आंबले इंजिनिअरिंग वर्क्स. आज मी तुम्हाला दाखवतो आहे तेल काढायचं मशीन. ह्यामध्ये खोबरेल तेल, खोबरं होणार, भुईमुग होणार, सूर्यफूल, सरकी आणि सोयाबीन ह्या सर्वांचं तेल निघून होईल. ह्या मशीनचा साधारण ॲव्हरेज आहे तासाला 8 ते 10 किलो. तासाला हे मशीन वीज घेतं आहे 1.5 युनिट आणि हे मिडल मॉडेल आहे. तुम्हाला ह्याच्यापेक्षा छोटं मॉडेल आणि मोठं मॉडेलसुद्धा उपलब्ध होईल आंबले इंजिनिअरिंग वर्क्स, कोल्हापूर, उद्यमनगरमध्ये.
दादा, याला मेंटेनन्स वगैरे काय आहे का?
ह्या मशीनला अगदी झिरो मेंटेनन्स येते. ह्याचे सर्व पार्ट्स स्टेनलेस स्टीलमध्ये बनवलेले आहेत. अगदी ह्याच्या एकदम छोट्या पार्ट्सपासून सगळं पूर्ण मशीन स्टेनलेस स्टील आहे. त्याचा वर्मसुद्धा फुल स्टेनलेस स्टीलमध्ये येतो आहे, म्हणून ह्याला गंजसुद्धा पकडत नाही आणि मेंटेनन्स अगदी झिरो राहतो.
आपला कॉन्टॅक्ट नंबर आणि परत पत्ता सांगा.
आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9822866696. Amble engineering works, Shivaji Udyamnagar, Kolhapur.
Thank you.
Love you जिंदगी.